नमस्कार, स्वागत आहे तुमचं प्राईम टाईम महाराष्ट्रावरती. सध्या आपण मूळ महानगरांचा ही सिरीज घेऊन आलोय आणि आज आहोत आपण Vasai Virar महानगरपालिकेमध्ये. आता या Vasai Virar महानगरपालिकेमध्ये जे राजकीय वारे आहेत ते महानगरपालिकेमध्ये कसे वाहणार आहेत या संदर्भात जर आपल्याला कुणाशी बोलायचं असेल तर वसई विरारमधील वरिष्ठ पत्रकार जे आहेत त्यांच्याकडूनच आपल्याला या वसई विरारचा राजकीय हाल हवाल एक समजू शकतो आणि तेच जाणून घेण्यासाठी आज माझ्याबरोबर येथील स्थानिक पत्रकार आहेत, वरिष्ठ पत्रकार आहेत. एका बाजूला आहेत मुकेश सर आणि एका बाजूला आहेत पाटील सर. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. सर, मी तुमच्याकडे अगोदर येतो. Vasai Virar महानगरपालिकेमध्ये सध्या काय राजकीय वारे आहेत, काय म्हणता येईल? बहुजन विकास आघाडीला एक झुकती बाजू आहे का? इतकी वर्ष त्यांची सत्ता आहे.
सध्या हे बघा, अगदी उद्यापासून निवडणुकीचं नामांकन भरायला सुरुवात होत असली तरीही अशाही परिस्थितीत बहुजन विकास आघाडी, काँग्रेस, मनसे यांनी एकत्र येण्याचा चंग बांधून किंवा एकत्र मोड बांधण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला आहे. मात्र आता काल परवाची जर तुम्ही घटना बघितली किंवा त्यांच्यातली जर चर्चा आपल्या कानावर जोपर्यंत आली आहे ती अशी आहे की बहुजन विकास आघाडीचं पारंपरिक चिन्ह हे शिट्टी आहे. बहुजन विकास आघाडीचा तसा प्रस्ताव काँग्रेसच्या लोकांना गेला आहे की तुमचे लोकसुद्धा शिट्टी या चिन्हावर लढवा. काँग्रेस हे एक मोठं राजकीय पक्ष आहे, ते असं करायला तयार नाहीत. मनसेनी माहिती अशी आहे की मनसेच्या केवळ 2 जागा त्यांना हव्या आहेत आणि मनसे मात्र त्यांच्या या अटीला तयार आहे बहुजन विकास आघाडीच्या. त्यामुळे सध्या तरी असंच आहे की प्राथमिक किमान त्यांची आघाडी होते की आघाडीची बिघाडी होते हे सध्या पाहावं लागेल, अशी परिस्थिती आहे.
आता ठाकरे बंधूंची एक युती झालेली आहे. मराठी फॅक्टर जो आहे तो मुंबईमध्ये चालतोय, मात्र ही युती बहुजन बरोबर झाली, मग त्याचा एक मराठी फॅक्टरचा परिणाम होईल असं वाटतं वसई विरारमध्ये
वसई विरारमध्ये? बहुजन विकास आघाडीकडे सर्वकष सर्व समाजातले लोक पूर्वी पण जुळलेले आहेतच. म्हणजे फारच असं आहे की बा बहुजन विकास आघाडीला मराठी माणूस दूर होता आणि आता तो ठाकरे बंधूंमुळे खेचला जाईल अशी काही परिस्थिती नाही. त्यांच्याकडे सर्व समाजातले लोक पहिलेच ऑलरेडी जुळलेले आहेत.
बरं, आपल्याबरोबर मुकेश सर पण आहेत. सर, इथे आता म्हटलं जातं एक जी लोकसंख्या आहे ती इतर भाषिक देखील वाढत आहे आणि त्यामुळे कुठेतरी भाजपला याचा फायदा होतोय असं देखील म्हटलं जातं. आता विधानसभेमध्ये देखील तसाच फायदा झाला की वेगळं काही राजकारण झालं, तुम्हाला काय वाटतं यावरती?
नहीं, भाजपा को फ़ायदा हो रहा है तो अभी देखिए, बहुजन विकास आघाड़ी के बहुत से नगर सेवक भाजपा में प्रवेश किए, उनकी संख्या बढ़ रही है। अभी कल भी विरार में भी प्रवेश हुआ है भाजपा में, तो भाजपा की संख्या बढ़ रही है। हालांकि बहुजन विकास आघाड़ी यहाँ ज़मीनी स्तर से जुड़ी हुई है, कई सालों से सत्ता में भी है और उनको अनुभव ज़्यादा है, उनको चुनाव लड़ने का जो तरीका है, जो जानकारी है, उनको ज़्यादा अनुभव है। भाजपा की बात करें तो नगर सेवक अभी उनके लोग लड़े नहीं है, सिर्फ विधानसभा में विधायक बन के आए, उनकी 3 सीट आई, शिंदे गुट के भी जो महायुति की है, स्नेहा ताई भी आए, राजन अप्पा भी आए, ये 3 सीट आई विधायक के। तो कहीं ना कहीं भूमिका, लड़ाई टफ है, बहुजन और भाजपा के बीच लड़ाई टफ है। लेकिन अभी महायुति हुई नहीं है, ना महागठबंधन हुआ है, चर्चाएं चल रही है, सीट शेयरिंग भी नहीं हुई है, तो अभी कुछ बोल नहीं सकते।
भाजपा भले मजबूत हो रही है, उनके लोग जा रहे हैं, सब जुड़ रहे हैं, लेकिन अनुभव की बात करेंगे तो बहुजन के पास अनुभव है।
मग काय वाटतं, मग विधानसभेमध्ये असं काय झालं ज्यामुळे भाजपला एवढे 3 आमदार निवडून आणता आले तुम्ही म्हणताय त्याप्रमाणे?
नहीं, लोगों को परिवर्तन चाहिए था, लोग ने परिवर्तन करना चाहते थे, परिवर्तन हुआ। परिवर्तन के बाद क्या विकास हुआ, अभी ये पिक्चर साफ नहीं हुई है। उद्घाटन हुए हैं, नारियल फोड़े गए हैं, मंजूरी भी हुई है, मंजूरी हुई है, लेकिन काम नहीं चालू हुआ है।
बरं,
परिवर्तन लोग चाहते थे, परिवर्तन लोग ने किया। आज भी जो समस्या है वो वैसी की वैसी पड़ी है। सड़क पर अतिक्रमण भी है, फेरी वाला कब्जा भी है, मनपा कार्रवाई करती है लेकिन दूसरे दिन फिर आ जाते हैं।
आता मनपा कारवाई करते तुम्ही म्हणतायत, बरोबर आहे. आम्ही आत्ता लोकांबरोबर तिकडे जे बसलेले फेरीवाले त्यांच्याशी चर्चा करून आलो, ते म्हणतायत आम्हाला इकडे जागा मिळते, इकडे आम्हाला धंदा करायला मिळतोय, कारण की आम्हाला जे आप्पा आहेत त्यांनीच आम्हाला मदत केली आहे. मग आता मग इकडे तोच हा हितेंद्र ठाकूर यांचं नाव घेतात ते की आम्हाला त्यांनीच मदत केली, शिट्टी आम्हाला पाहिजे म्हणून, कारण की आम्हाला त्यांनी इथे बसायला जागा दिली, मी त्यांच्यामुळे कमवतोय.
ते अप्पा कौन? अप्पा दोन आए इकडे। हाँ हाँ, उन्होंने, हाँ
मग आता हे त्याचाच परिणाम मग तिथे तसा दिसतो, मग काय म्हणताय?
लेकिन उनका उनका विचार है ये फेरी वाले को विचार है, अप्पा ने दिया, किसने दिया, वो उनका विचार है और प्रशासन जाने इस चीज़ को लेकर।
बरं, आपल्या आता हा जे विधानसभाचं जे राजकारण आहे त्याचा परिणाम इकडे झाला होणार का महापालिकेमध्ये? आणि आता नगरपंचायतीच्या देखील निवडणुका झालेल्या आहेत, त्याचा देखील परिणाम होणार का? कारण की डहाणू आणि त्या साईडला परिसरामध्ये भाजप आणि शिंदे गट यांना जागा मिळालेल्या आहेत.
नगरपंचायत निवडणुकीचा किंवा नगर परिषद निवडणुकांचा इथे काही फारसा फरक पडणार नाही, कारण जनरली जर पाहिलं तर मागच्या वेळेस जव्हारला बहुजन विकास आघाडीचा एक नगरसेवक होता, यावेळेस नाही आहे. ठीक आहे, बहुजन विकास आघाडीची ताकद मोठ्या प्रमाणात vasai virar महापालिका क्षेत्रात किंवा परिसरामध्ये आहे. आता भाजपचा फरक विधानसभेचा आणि याचा पडेल का, तो तुम्ही सुरुवात अशी घ्या. या पूर्वीची महापालिका निवडणूक पाहिली तर भाजपचा एक नगरसेवक होता, फक्त खातं भाजपने उघडलं होतं. एकाचे 100 करण्याचा प्रयत्न ते करतायत आणि बहुजन विकास आघाडीकडे 108 सदस्य होते. 108 पैकी 9 सदस्य त्यांचे भाजपमध्ये गेलेत, काल परवा 2 शिंदे सेनेमध्ये गेले. फार कधी केले तरी आजही ते 99, 98 पर्यंत आज त्यांच्याकडे माजी नगरसेवक आहेत. भाजपकडे चेहरे नाहीत असं मी म्हणणार नाही, भाजपनी काही प्रवेश केले आहेत, <clears throat> मोठ्या प्रमाणात संघटन वाढवलं आहे. भाजपनी यावेळी पूर्ण महाराष्ट्रात त्याहीपेक्षा चांगलं काम इथे असं झालं आहे की भाजपच्या संघटनात्मकदृष्ट्या vasai virar हा जिल्हा आहे. पालघर जरी जिल्हा असला तरी संघटनात्मक vasai virar जिल्हा आहे. वसई विरारला भाजपचा जिल्हाध्यक्ष वेगळा आहे, वसई विरारमध्ये भाजपचे मंडळ अध्यक्ष आहेत. भाजपनी पूर्वीच या निवडणुकीच्या अनुषंगाने म्हणा किंवा त्यांची संघटन शक्ती वाढवण्याच्या अनुषंगाने म्हणा, भाजपनी इथे फार मजबूत काम केलेलं आहे. अगदी भाजपच्या शक्ती प्रमुख असेल, एक भाजपची जर बूथ लेवलची समिती घेतली तर 150 लोक जुळलेले आहेत वेगवेगळ्या याच्यानुसार. त्यांना त्याच्यामध्ये त्यांनी महिलांना सुद्धा घेतलं आहे, त्यांना ST आणि SCचे काही लोकल लोक जे असतील त्यांना त्यांनी कंपल्सरी त्या समित्यांमध्ये घेतलं आहे. आणि त्यामुळे काय झालं की एका प्रभागात भाजपशी नावानिशी त्याच्या मोबाईल नंबरसह त्याचा काही डाटा त्यांच्याकडे असेल, नावानिशी एका प्रभागात भाजपसोबत 400 ते 500 लोक संघटनात्मकदृष्ट्या यापूर्वी त्यांनी जोडून घेतले आहेत. तो फायदा भाजपला यावेळेस होईल असं मला वाटतं.
बरं, मग आणि शिंदे सेनेचा काय, त्यांचा देखील दबदबा म्हटला जातो एक वसई विरारमध्ये. जेव्हापासून फुटले तेव्हापासून ठाकरेंपेक्षा शिंदेची सेना जी आहे ती ताकदवान आहे असं म्हटलं जातं. तुम्हाला काय वाटतं यावरती?
शिंदे सेना तुलनात्मक या सर्वांच्या तुलनात्मक जर विचार केला तर शिंदे सेना भाजप किंवा बहुजन विकास आघाडीपेक्षा तर सरस नाहीच आहे.
मग ठाकरेंच्या सेनेशी काय कम्पेअर करता येत आहे का तिला या वसई विरारमध्ये?
हो, आताच्या परिस्थितीत ठाकरे सेनेच्या तुलनेत 100% मजबूत आहे, शिंदे सेना मजबूत आहे.
मजबूत आहे. बरं, आता ही वसई विरार महानगरपालिका जी आहे ती कुठल्या मुद्द्यावरती लढवायला पाहिजे इतर पक्षांनी, तुम्हाला काय वाटतं? कुठला मुद्दा हा त्यांना जास्त फायदेशीर ठरू शकतो लढवणं?
नाही, तो तर त्या पार्टीचा विषय आहे, त्यांना काय व्ह्यूज घेऊन जायचं आहे, त्यांना काय समोर जायचं आहे ते आपण काय बोलणार, ते पार्टी ठरवेल.
जनतेच्या गरजा काय आहेत?
नाही, जनतेच्या गरजा तिथे प्राथमिक आहेत, खूप मोठ्या प्रमाणात प्राथमिक आहेत. यावर्षी जर तुम्ही सुरुवात पाहायचा असेल विषय असेल तर 67 कोटी रुपयाचे फक्त खड्डे बुजवणे एवढं एक मोठं काम महापालिकेने करायचं ठरवलं. पहिलं असं वर्ष आहे की महापालिकेने खड्डे बुजवले नाहीत गणेशोत्सवाच्या पूर्वी, आणि आता पण <clears throat> प्रशासनातले मोठे अधिकारी त्याला डेडलाईन देतात पत्रकारांना सुद्धा की बाबा नोव्हेंबर एंड करूयात, डिसेंबर एंड करूयात. आजही म्हणजे साधं खड्ड्यांचं काम झालेलं इथे नाही.
बरं, आता एक पक्षीय बलाबल तुम्हाला काय वाटतं वसई विरारमध्ये? पक्षीय बलाबल एक जर लाईनीशीर आपण धरलं तर कुणाची पक्षीय बलाबल जास्त वाटते, थोडी कमी वाटते? मग समजा BVA पहिलं आहे, दुसरं आहे, असं काय तुम्हाला काय वाटतं?
नहीं, लड़ाई टफ है यहाँ पे, टफ है।
टफ आहे.
बहुजन और अभी युति हुई नहीं इनकी, चर्चाएं चल रही, युति हुई नहीं है। यदि युति होती है तो लड़ाई टफ हो जाएगी, क्योंकि शिंदे गुट भी है, भाजपा भी उनकी पदाधिकारी है, तो लड़ाई टफ है। लेकिन जमीनी स्तर के अनुभव की बात करें तो बहुजन के पास अनुभव है, भाजपा के पास कैंडिडेट अभी आए हैं, सब जुड़े हैं, उनकी संगठना बड़ी है, लड़ाई है, ऐसा नहीं, दोनों लड़ाई टफ है यहाँ पे, कुछ बोल नहीं सकते कौन निकालेगा कौन जीतेगा, कोई फिक्स नहीं है, किसका माहौल बैठेगा किसका नहीं, ये तो समय तय करेगा 16 तारीख को।
बरं, आता मनसे पक्ष जो आहे तो युती करायला तयार झालेला आहे BVA बरोबर.
हाँ,
मग आता ह्याचा काही फायदा होईल असं वाटतं का तुम्हाला?
नहीं, फायदा नहीं होगा, नहीं।
काहीच फायदा नाही. आणि मग महानगरपालिकेमध्ये इकडच्या वसई विरारमधले एक लोकांना काय हवंय तुमच्या मते, तुम्हाला काय वाटतं लोकांची काय एक मागणी असू शकते, जास्तीत जास्त कुठल्या मुद्द्यावरती ते भर देऊ शकतात?
मुद्दा की बात है तो पार्टी उनका एजेंडा है, वो क्या मुद्दा लेके आए, किस मुद्दे पर लड़े, उनका विचार है, हम कोई पॉलिटिकल नहीं है। वो पार्टी जाने उनका एजेंडा क्या है, क्या एजेंडा लेके आए हम जिससे लड़े कि जनता को फ़ायदा हो, ये समझ वो चीज़ ऊपर डिपेंड करता है।
मी असा देखील एक प्रश्न सगळ्यांना विचारला की लाडकी बहीण योजना विधानसभेला चालली, त्यानंतर लोकसभेला मोठ्या प्रमाणात चालली, मतं त्यांना तिथे मिळाली, स्थानिक लेवलला लोक आहेत, महिला आहेत ज्यांना याचा फायदा होतोय, पण इथे मग महानगरपालिकेला ते बघून वोट देतील असं वाटतं का?
दे सकते हैं, दे सकते हैं, क्योंकि शिंदे साहब ने उस दिन बोला भी था, भाषण बोले थे एक ना ये क्या नाम है, ये लाडली बहना बंद नहीं हुई है, तो उससे फायदा होगा इनको पूरा।
हे बघून वोट देऊ शकतात? बरं. बरं, नक्कीच. आता आपण पक्षफोडीचं जे राजकारण सुरू आहे, मागेच पाहिलं शिंदे सेनेचा एक मेळावा झाला, त्यामध्ये बरेच जण जे आहेत ती ठाकरेंच्या सेनेचे का बीव्ही हा बहुजन विकास आघाडीचे बरीच जण फुटली आणि ती तेंडुलकर यांचे जे अध्यक्ष आहेत, स्थानिक जे पदाधिकारी आहेत त्यांच्या उपस्थितीत एक पक्षप्रवेश झाला. ही असे पक्षीय फाटाफूट जी होते त्याबद्दल काय वाटतं, त्याचा कसा फायदा कोण जास्त करून घेतोय की कसं चाललंय?
राजकीय कोलांट उड्या ह्या कुठल्याही स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकाच नाही, विधानसभा लोकसभेच्या निवडणुकीच्या पूर्वी मारल्या जातातच. आता तो त्या त्या स्थानिक परिस्थितीवर हा सर्व पक्षप्रवेशांचा विषय अवलंबून आहे. इथे एवढं नक्कीच आहे, मी तुम्हाला यापूर्वी बोलताना तेच बोललो आहे की बहुजन विकास आघाडीचे नगरसेवक, माजी नगरसेवक तिथे जाणे म्हणजे त्या प्रभागातला चर्चेतला चेहरा हा भाजपकडे वळला, अशीच परिस्थिती इतर पदाधिकाऱ्यांची. तो माजी नगरसेवक जरी नसला पण किमान त्या प्रभागातले ते चर्चेतले चेहरे आहेत की ज्यांचा प्रवेश इतर राजकीय पक्षात होतो, त्याचा साहजिकच कुठल्याही पक्षांमध्ये जर प्रवेश होत असेल तर त्याचा साहजिक फरक पडेल.
गावातली जनता बद्दल तुम्हाला काय वाटतं, ते शिट्टीच्याच बाजूने राहतील की पुन्हा भाजपकडे जाऊ शकतात? कारण की गावची जी म्हणजे जे इथे स्थलांतरित होऊन येतात त्यांचं एक मनस्थिती आपण पाहू शकतो, पण गावची जनता जर तुम्ही कधी त्यांच्याशी बोलला असाल तर त्यांच्याबद्दल काय वाटतं, त्यांची काय मनस्थिती असावी?
हे बघा, निवडणुकीला प्रत्येक निवडणुकीला फरक पडतो. आता आपण एवढं काय हे करायचं, तुम्ही हे सरळ आता विधानसभेवर येऊ, आता तुम्ही बोलाल तर म्हणजे राज्यात तर तुम्हाला 12 पक्षावर महायुती थांबते आणि नंतर दोन्ही पक्ष म्हणून किती 200 किती 40 पर्यंत जातात. तर तो काय विषय, प्रत्येक निवडणुकीला वेगळं राजकारण होतं. तुम्ही आता मगात बोलला नगरपंचायतीचा जो पालघर जिल्ह्यातला परिस्थिती जर बघितली तर याच पद्धतीचं झालं आहे. ती भाजपचं जव्हारमध्ये कधी एक सदस्य किंवा 0 सदस्य संख्या असताना आज तिथे 12 ते 14 सदस्य निवडून येतात. मग ते काय झालं, प्रत्येक निवडणुकीला तिथला लोकल मतदार हा वेगवेगळ्या बाबींवर मतदान करतो, हे महत्त्वाचं आहे.
बरं, आता शिंदे सेना आणि भाजपमध्ये असं पुन्हा वाकयुद्ध काही आहे का, शीतयुद्ध काही आहे का? त्यांच्यामध्ये काही युतीच्या कशा चर्चा सुरू आहेत, काही प्राथमिक माहिती किंवा काय?
नाही नाही, वसई विरारमध्ये नाहीच नाही आणि मला तर वाटतं इतर ठिकाणी पण नसेल, कारण आता दोन्ही पक्षांच्या वरिष्ठ नेत्यांनी हे सगळ्या बाबी क्लिअर केल्या आहेत. ज्या लोकांनी नगरपंचायतीमध्ये एकमेकांच्या विरोधात भिडलेत ते, पण तशी परिस्थिती महापालिका निवडणुकामध्ये नाही, वरच्या स्तरावरून सुद्धा कार्यकर्त्यांना सांगितलं गेलं आहे किंवा क्लिअर केलं गेलं आहे. त्यामुळे वसई विरारमध्ये नाही, ते एक संघाने लढतील, एक दिलाने लढतील असं वाटतंय,
म्हणजे महायुती म्हणून शिंदे सेना आणि भाजप लढतील असं जवळपास वाटतंय.
असं वाटते.
आणि ही युती झाली तर किती सक्सेस होऊ शकते?
युती झाली सक्सेस कितनी होती, मैंने पहले पिक्चर क्लियर कर दिया था कि युति होगी तो लड़ाई टफ है, दोनों में टफ है। ऐसा नहीं उनके पास अनुभव है, मैं पहले वही बात बोल रहा हूँ जो बोला था, उनके पास अनुभव है, इनके पास विधायक भले हैं, कैंडिडेट भले इनकी संख्या बड़ी है इनकी, लेकिन लड़ाई टफ है.
भाजपने जनतेसाठी काय केलं, काय अपिलिंग वाटलं मागच्या निवडणुकीत? जर आपण एक विश्लेषण करतो तर मागच्या निवडणुकीचं, विधानसभेचं किंवा
भाजपा ने काम किया है, ऐसा नहीं, एक साल सड़क से जो गड्ढे बता रहे भाई साहब, गड्ढे बूझे हैं, गड्ढे बुझाए गए, पेचवर्क हुए हैं, काम हुए, ऐसा नहीं काम किए उन्होंने, नारियल फोड़े गए उसका भी हुआ है, कला के अभी क्रीड़ा कुछ काम था मनोज पाटिल जी करवाए थे, काम हुआ, ऐसा नहीं है एक साल में काम किए लोग, जो करना था किए और कर भी रहे हैं, ऐसा नहीं मंजूरी भी लेके आए बहुत चीज़ें, ऐसा नहीं कर रहे.
तरी काय काय? वसई विरारमध्ये म्हटलं की पैशा वाटपाचा एक आरोप मोठ्या प्रमाणात होतात विरोधकांकडून. मग हे आरोपांबद्दल काय वाटतं, खरंच की होतात असं काही दिसलंय किंवा याचं क्लिअर तरी देखील तुम्हाला काय वाटतं असे आरोप होतात त्यावरती?
पिक्चर क्लियर नहीं है इस चीज़ को लेकर.
कशाबाबत बोलता तुम्ही?
आता मध्ये जर आपण पाहिलं तर विनोद तावडे आलेले, त्यांच्यावरती आरोप झाले, पैसे वाटप होत आहेत. मग आता महानगर परिषदेच्या निवडणुका, जर महानगरपालिकांमध्ये असं काही चित्र तुम्हाला वाटतं का होतं किंवा काय, किंवा एकूण बातम्यांनुसार तुम्हाला काय वाटतं?
नाही, मागचं बोलत असाल तर मला माहिती नाही.
हां
आणि राहिला पैशाचा विषय तर आता तो प्रत्येक लेवलला होतोच, दिसतेच आहे तुम्हाला, म्हणा दिसतो, होते पैशाचा वापर.
बरं, आता शेवटचं काय कन्क्लूड कराल एकंदरीत सगळ्या पक्षांना, सगळ्या पक्षांचं राजकारण आणि Vasai Virar महानगरपालिकेची निवडणूक?
हे बघा, आता सुरुवातवर पुन्हा तिथेच यावं लागेल. Vasai Virar महापालिकेची निवडणूक प्रकर्षाने इथे वसई विरारमध्ये स्थानिकमध्ये बहुजन विकास आघाडीचे तीन तीन जे गड म्हणू आपण, तीन तीन, बोईसर, नालासोपारा आणि वसई, हे तिन्हीच्या तिन्ही यावेळेस भाजप किंवा महायुतीच्या उमेदवारांनी खेचून घेतले आहेत. त्याचा अर्थ असा पण नाही की बहुजन विकास आघाडी पूर्ण हताश झाली आहे किंवा बहुजन विकास आघाडी नव्याने उभारी घेऊ शकत नाही. बहुजन विकास आघाडीचे ग्राउंड लेवलला मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते आहेत, संघटन शक्ती मजबूत आहेच बहुजन विकास आघाडी. त्यामुळे बहुजन विकास आघाडी आणि भाजप आज तरी आपण टफ हा शब्दच वापरू शकतो की टफ निवडणूक या आगामी निवडणूक ही टफ होऊ शकते या दोन राजकीय पक्षांमध्ये किंवा यांची आघाडी प्लस महायुतीमध्ये.
बरं, तुम्ही काय कन्क्लूड कराल थोडंसं या Vasai Virar महानगरपालिकेचं राजकारण कन्क्लूड काय कराल, काय राजकारण असू शकतं पुढे पक्षांचं आणि कुणाचं वारं असू शकेल?
बोलिए. मुझे लगता है कुछ बोल नहीं सकते कि वो टाइप लड़ाई बहुत टफ है.
बरं,
बहुजन भाजपा युति होती है तो अब युति नहीं होती है तो पिक्चर कुछ और हो सकता है इसमें, युति होगी तो लड़ाई टफ हो गई यहाँ पे.
राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचं काहीच नाही आहे का इथे?
मुझे अभी ग्राउंड लेवल की बात करते हैं तो दिख नहीं रहा है कुछ. खैर, उनकी पार्टी है, वो जाने इस चीज़ को लेकर.
तर अशा प्रकारे Vasai Virar महानगरपालिकेचं एक विश्लेषणात्मक आपण अंदाज जाणून घेण्याचा प्रयत्न केला. जे स्थानिक पत्रकार आहेत, वरिष्ठ पत्रकार आहेत, त्यांच्याकडून आपण जाणून घेण्याचा प्रयत्न केला. मात्र तरी देखील तुम्हाला यावर काय वाटतं, तुमचं मत देखील आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि असेच विश्लेषणात्मक व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करा प्राईम टाईम महाराष्ट्राला. धन्यवाद.